महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडवून देणारी आणि गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी अतिशय संतापजनक घटना बीड जिल्ह्यातून समोर आली आहे. उमाकिरण शैक्षणिक संकुल ही बीड शहरातील नावाजलेली खाजगी क्लासेस संस्था. या कोचिंग क्लासेसचा संचालक प्राध्यापक Vijay Pawar हा मागील 20 वर्षांपासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहे. मोठमोठ्या शैक्षणिक संघटनांचा तो पदाधिकारी असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा तो निकटवर्ती आहे. प्राध्यापक Vijay Pawar आणि त्याचा सहकारी प्राध्यापक प्रशांत खाटोकर या दोघांवरती गुरुवारी 26 जूनला पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. त्यांच्या क्लासेसमध्ये नीट या वैद्यकीय परीक्षेची तयारी करणाऱ्या एका 17 वर्षीय मुलीचा या दोघांनी सातत्यानं लैंगिक छळ केल्याचा आरोप आहे. पीडित मुलगी क्लासला आल्यानंतर तिला केबिनमध्ये बोलावून तिच्यासोबत अश्लील चाळे करण्यात आले. आरोपींनी अक्षरशः विकृतीचा कळस गाठला. संत भगवान बाबा उच्च माध्यमिक महाविद्यालय खरवंडी कासार या ठिकाणी पीडित मुलीचे 11वी व 12वीचे ऍडमिशन असून एप्रिल 2024 पासून तिने बीड शहरातील उमाकिरण कोचिंग क्लासेसमध्ये नीटचे क्लास लावले होते. पण या काळात संचालक आणि सहकारी प्राध्यापकाने तिच्यासोबत जबरदस्ती अश्लील वर्तन केले. अखेर मानसिक तणाव प्रचंड वाढल्याने तिने दोन्ही प्राध्यापकांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री फिर्याद दिली. पीडित विद्यार्थिनीने फिर्यादीमध्ये नक्की काय म्हटलंय, आपल्या विरोधातील FIR नंतर फरार झालेले आरोपी Vijay Pawar आणि प्रशांत खाटोकर यांची पार्श्वभूमी नक्की काय आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. बीड शहरातील उमाकिरण या खासगी कोचिंग क्लासेसमधील पीडित मुलीने पोलिसांना दिलेल्या तक्रारीत काय म्हटलंय ते अगोदर पाहूयात. तिने सांगितलंय की खरवंडी कासार येथील संत भगवान बाबा उच्च माध्यमिक महाविद्यालयात तिचं 12वीचं ऍडमिशन आहे. एप्रिल 2024 मध्ये तिने बीडमधील उमाकिरण कोचिंग क्लासेस इथं नीटचे क्लासेस लावलेले होते. सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत उज्ज्वल अभ्यासिका इथं अभ्यासिका लावलेली होती. तेथे ती नेहमी अभ्यास करण्यासाठी जायची. ती दुपारी 12 वाजता अभ्यासिकेतून बाहेर आल्यानंतर जुलै 2024 पासून प्रशांत खाटोकर सर अभ्यासिकेखाली येऊन थांबायला लागले. तिला त्यांच्या गाडीवरती बसून चल असं म्हणायचं, पण ती दरवेळी नकार द्यायची. त्यानंतर क्लासेसचा टाइम दुपारी 2 ते सायंकाळी 6 पर्यंत असायचा. ती क्लास रेग्युलर करायची, पण प्रशांत खाटोकर सर जे त्यांना फिजिक्स शिकवतात ते क्लास संपल्यानंतर त्यांच्या केबिनमध्ये तिला एकटीला बोलवायचे आणि जबरदस्तीने शरीराच्या भागांना बॅड टच करायचे, अंगावरील कपडे काढायला लावून फोटो काढायचे. कधी कधी तर क्लास संपल्यानंतर क्लासरूममध्ये कोणी नसल्यानंतर त्या ठिकाणी देखील अंगाला वारंवार स्पर्श करायचे. हे असं सारखं चालूच असायचं आणि विरोध केल्यानंतर धमकी द्यायचे की तू जर कोणाला सांगितलं तर मी तुला मारून टाकेल. प्रशांत खाटोकर सरांची तक्रार जेव्हा तिने संचालक Vijay Pawar यांच्याकडे केली तेव्हा Vijay Pawar सर यांनी सांगितलं की त्यांना आम्हीच ठेवलेलं आहे मुलींना त्रास देण्यासाठी, असं म्हणून ते सुद्धा तिच्यासोबत वाईट वागायला लागले. केबिनमध्ये कुणी नसताना किळसवाणे अश्लील प्रकार करायचे, शरीरावरील प्रायव्हेट पार्टला बॅड टच करायचे, क्लासमधील इतर मुले दुसऱ्या क्लासला गेले की बाजूला बोलवायचे आणि एकटीलाच थांबवून ठेवायचे. तेव्हा क्लासमधील सर्व मुले तिच्याकडे वाईट नजरेने बघायचे. जानेवारी 2025 मध्ये तिची 12वीची बॅच चालू झाली तेव्हा तिच्या क्लासचा टायमिंग सकाळी 7 ते दुपारी 12 असा असायचा.
तेव्हा सुद्धा तिच्यासोबत दोन्ही प्राध्यापक असेच वागायचे. हा सर्व प्रकार तिला सहन होत नसल्यानं तिने तिच्या मैत्रिणीला सांगितलं. तेव्हा ते आपले सर आहेत, आपण त्यांना रिस्पेक्ट करायचं असं मैत्रीण म्हणाली. पण मानसिक ताण प्रचंड वाढल्यामुळे अखेर तिने घडलेला प्रकार आई वडिलांना सांगितला. त्यांनी गुरुवारी रात्री मुलीला सोबत घेऊन तात्काळ शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठलं आणि मुलीने आपली फर्याद दिली. 30 जुलै 2024 ते 25 मे 2025 या कालावधीत हा प्रकार घडल्याची माहिती समोर आली. Vijay Pawar आणि प्रशांत खाटोकर या दोन्ही आरोपींविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून दोघेही सध्या फरार झालेले आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध चालू असल्याचं कळतंय. Vijay Pawar मागील अनेक वर्षांपासून खाजगी क्लासेस चालवतो. त्याच्या क्लासेसमध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि विद्यार्थिनी येतात. आता हा प्रकार समोर आल्यानंतर त्याने यापूर्वी देखील काही मुलींचा छळ केला आहे का? दोन्ही प्राध्यापकांनी किती मुलींना आपली शिकार बनवलंय? शिक्षकच भक्षक बनत असतील तर मुलींना क्लासेसला पाठवायचं की नाही, असे गंभीर प्रश्न पालकांसमोर उभे आहेत. बीड शहरातील नामांकित उमाकिरण शैक्षणिक संकुलाचा संचालक असणारा Vijay Pawar हा बीड शहरात प्रोफेशनल करिअर अकॅडमी देखील चालवतो. अहिल्यानगर जिल्ह्यात देखील त्याची शैक्षणिक संस्था असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र राज्य कोचिंग क्लासेसची शिखर संघटना असलेल्या प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनचा तो राज्याध्यक्ष आहे. महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टीज असोसिएशनचा देखील तो राज्य कार्याध्यक्ष आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मंडळी सोबत त्यांची उठबस असते. बीडमधील मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये तो नेहमीच पुढारी असतो. Vijay Pawar हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाशी संबंधित असल्याचं त्यांच्या सोशल मीडियावरून दिसून आलंय. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तो आमदार संदीप क्षीरसागर यांचा अत्यंत जवळचा माणूस आहे. आमदारासोबत तो थेट राज्याच्या विधानभवनात देखील जायचा. शरद पवार, जयंत पाटील, खासदार बजरंग सोनवणे, खासदार अमोल कोल्हे, पवार गटातील अशा सर्वच नेत्यांसोबत त्याचे फोटो आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचाही तो कट्टर समर्थक आहे. बीडमधील त्यांच्या कार्यक्रमांना तो आर्थिक रसद सुद्धा पुरवायचा. सगळं नियोजनही तोच करायचा. या सर्व गोष्टींमुळे आपलं कुणीच काही वाकडं करू शकत नाही अशा आविर्भावात तो असायचा. दुसरा आरोपी प्रशांत खाटोकर हा बीड शहरातील गालिब फिजिक्स क्लासेसचा डायरेक्टर आहे. उमाकिरण क्लासेसमध्ये दोघेही फिजिक्स विषय शिकवायचे, पण क्लासमधील मुलींशी केलेल्या लैंगिक कृत्यामुळे बीडमधील पालक वर्गात संतापाची लाट निर्माण झाली आहे. अनेक वर्षांच्या उमाकिरणच्या कारकिर्दीला आता डाग लागला असून त्यांची विश्वासार्हता संपुष्टात आल्याचं बोललं जात आहे. Vijay पवारला राजकीय पाठबळ असल्यानं आणि कोचिंग क्लासेस मधील एक मोठं नाव असल्यानं त्याच्या विरोधात आजपर्यंत कोणीही बोलत नव्हतं, अशी ही चर्चा जिल्ह्यात आता रंगली आहे. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास पिंक पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल कुमार लांडगे हे करतायत. दोन्ही फरार आरोपी पोलिसांना आता केव्हा सापडतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेवरील तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.